ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आजच्या वाचन भागात आपण करुणेचा झरा हा कांचन वरेकर पुणे पुणे यांनी लिहिलेला लेख प्रथम ऐकणार आहोत. त्या लिहितात, स्वामी माधवनाथांनी मला अध्यात्माची वाट दाखवली आणि खरे समाधान म्हणजे काय, शाश्वत आनंद म्हणजे काय, बाहेरच्या कोणत्याही गोष्टींवर अवलंबून नसणारी तसेच कोणत्याही स्थितीत कमी होत नाही अशी जी चेतना नखापासून केशीवरी जी जागी उभी निरंतरी, जी तिन्हीही अवस्थांतरी पालटेनाजी, अशी चेतना ज्यांच्या कृपेने जागृत होण्याचा मार्ग सापडला ते माझे परमपूज्य सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरणी शतशः प्रणाम. परमपूज्य बाबा देसाई यांनी बाळासाहेबांना म्हणजे स्वामी माधवनाथांना तुम्ही एकदा पावसला जाऊनच पहा असे आग्रहाने पुन्हा पुन्हा सांगितले. म्हणजे तुम्हाला खऱ्या संताची, योगी पुरुषाची भेट होईल. म्हणून त्यांच्या आग्रहास्तव एकोणीसशे अडुसष्ट साली आम्ही पूज्य बाळासाहेब, रामभाऊ देशपांडे, कानेगावकर बाई आणि मी असे पाच सहा साधक खडतर प्रवास करून पावसला पोहोचलो. दुसऱ्या दिवशी सकाळी दहाच्या सुमारास प्रत्येकाला खोलीत बोलावून दर्शनाचा लाभ झाला. त्यांची ती छोटीशीच खोली, पलंग, पलंगावरील पांढरी शुभ्र चादर, त्याला कोठेही एकही घडी नव्हती. समोरील रामकृष्ण परमहंसांचा, योगी अरविंदांचा असे फोटो नीटकेपणाने व्यवस्थित लावले होते. स्वामींचे दर्शन घेतले. त्यांच्या गुलाबाच्या फुलाप्रमाणे टवटवीत असलेला चेहरा पाहून पूर्ण समाधान झाले आणि हेच आपले सद्गुरू ही मनोमन खात्री पटली. स्वामींना मला नित्यपाठ उघडायला सांगितला तेव्हा जी ओवी आली ती अशी: देह तरी वरलीचिकडे, आपुलिया परी हिंडे, परी बैसका न मोडे मानसीची. आणि या ओवीचे अनुसंधान ठेवावे हे मला मनोमनी पटले.
अशा रीतीने प्रत्येक साधकाला त्याच्या साधनेप्रमाणे ओवी आली आणि समाधान झाले. त्यावेळी निवास योजना नव्हती. आम्ही सर्वजण कै श्री भाऊ देसाईंच्याच घरात उतरलो होतो. पूज्य भाऊ देसाईंनी आमचे आगत स्वागत खूप आनंदाने आपलेपणाने केले. कोठेच उणीव ठेवली नव्हती. एकोणीसशे एकोणसत्तर साली आम्ही पावसला गेलो. तेव्हा मला स्वामींचा अनुग्रह झाला. धन्य वाटले आणि जीवनाचे सार्थक झाल्याचे प्रत्यंतर आले. मी लिहिलेली हस्तलिखित ज्ञानेश्वरी स्वामींना दाखवली. ती पाहून त्यांना आनंद वाटला आणि आशीर्वाद दिला आणि स्वामी माधवनाथांच्या प्रवचनाला जातेस ना म्हणून विचारले. मी हो म्हणून सांगितले. तेव्हा त्यांनी स्मित केले. अशा रीतीने दोन तीन महिने झाले की आम्हाला पावसला जायची ओढ लागत असे व ते कधी एकदा जातो असे होत असे. एकदा कोणीही सोबत नव्हते तरी मी एकटीने जाण्याचे ठरवले. मी मनाचा हिया करून गेले, कारण मला गाडी लागत असे. त्रास होऊ लागला होता. पण कोल्हापूर आल्यावर मला एक आमचे नातेवाईक भेटले. त्यांनी पावसपर्यंत सुखरूप पोहोचवले. दोन दिवस राहून परत निघाले. परत तीच धाकधूक वाटत होती. मी रत्नागिरीला आले तो मला दोन तीन मुले भेटली. कोणतीही ओळख पाळख नसतानाही माझा चिंता चिंतातूर चेहरा बघून त्यांनी काय होते असे विचारले. मी गाडी लागते असे सांगितल्यावर झटपट जाऊन विड्याची पानं आणि आईस्क्रीम आणून दिली, जेणेकरून गाडी लागू नये म्हणून. ही अगदी साधी घटना, पण माझ्या दृष्टीने स्वामी पावलोपावली कसे सांभाळतात याचा अनुभव आला. तुकाराम महाराज म्हणतात, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. या उक्तीचा अनुभव आला. स्वामींनी अनुग्रह दिला आणि दोन तीन वेळा सोहम ध्यान कसे करायचे ते दाखवले आणि माझ्याकडून करून घेतले व वेळ मिळेल तेव्हा पंधरा ते वीस मिनिटं तरी ध्यानाला बसावे असे सांगितले. स्वामी आज्ञेप्रमाणे रोज मी ध्यानाला बसत असे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत सामोरे परिस्थितीला सामोरे जाण्याची मानसिक तयारी झाली व येणाऱ्या सुखदुःखाच्या प्रसंगाला समाधान न डळता त्याकडे पाहण्याची दृष्टी स्वामी कृपेमुळे आली आणि कृतकृत्यता लाभली. स्वामी स्वरूपानंदांची ग्रंथसंपदा संपन्न आहेच, पण त्यातील जरी ज्ञानेश्वरी नित्यपाठ, अभंग ज्ञानेश्वरी, भावार्थ गीता एवढेच वाचले तरी आनंदाची मेजवानी मिळते.
अभंग ज्ञानेश्वरी इतकी सोपी आणि सहज कळण्यासारखी आहे की ती वाचल्यावर ज्ञानेश्वरी सहजपणे कळण्यास मदत होते. माझी मैत्रीण योगिनी ताडे आणि मी एकोणीसशे एकाहत्तर साली पावसला गेलो होतो. योगिनीने पारिजातकाच्या फुलांचा हार करून घेतला होता. स्वामींनी आत बोलवल्यावर गेलो आणि हार त्यांना अर्पण केला. तेव्हा योगिनीने विचारले, हार आवडला का? तेव्हा स्वामी सहज म्हणाले, निसर्गाने फुले होण्याची सोय केली आहे असे वाटते नाही का? बाहेर आल्यावर आम्हाला जाणवले की आम्ही हार सुईने टोचून केला होता, त्यामुळे त्या फुलांना इजा होऊ नये असे स्वामींना वाटत होते. निसर्गाने देठातून फुले होण्याची सोय केली आहे ना, इतके मृदू अंतःकरण कोठेही पाहायला मिळत नाही. आमची चूक लक्षात येऊन खजील झालो. स्वामींचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे कोणाचेही मन न दुखवता त्याची चूक त्याच्याच पदरात घालून कौशल्याने दाखवून देत असत. तुम्ही असे करा असं ते कधीच सांगत नसत. सहज म्हणत असत असे की असे केले तर बरे असे सुचवित असत. गीतेत सांगितलेली स्थितप्रज्ञाची छत्तीस लक्षणे स्वामींच्या ठिकाणी ठाई ठाई दिसत असत. साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, असे त्यांच्या वर्तनातून ते काहीही न सांगता, काही न बोलता साधकाला पदोपदी अनुभवावा अनुभवास येत असे. कोणतीही औपचारिक उपाधी न घेता त्यांचे हजारोनी अनुग्रहित भक्त आहेत. आपल्या नित्य जीवनातून गीता कशी जगावी हे त्यांनी कृतीने दाखवून दिले आहे. त्यामुळे आमच्यासारख्या अज्ञानी जीवांना ग्रंथ वाचल्यावर शाश्वत सुख म्हणजे काय, त्याचा अनुभव व्यवहारात कसा घ्यावा हे प्रत्ययाला येते. पूज्य स्वामी सत्यदेवानंदांच्या उक्तीप्रमाणे स्वामी स्वरूपानंद म्हणजे ब्रह्म सनातन स्वामी माझा शांत मनोहर श्री गुरु राजा, गगनाहुनी त्या व्यापकतेच्या मन पायी वाहिले, ब्रह्म साकार मी पाहिले. ही शांतता प्रसन्नता कशी होती त्याचे वर्णन असे करता येईल की प्रसन्नता येई सहज मन हे ज्या निरखिता, नुरे भ्रांती चित्ती कुमती ममता वा विषमता, प्रतिती सोहम ये सतत सहजानंद ही खरा, स्वरूपानंदा त्या नमन करूया जोडूनी करा.
स्वामी माधवानंदांनी आत्मबोधाची वाट दाखवली तर त्यावर स्वामी स्वरूपानंदांनी सद्गुरु कृपेची मोहर उमटवून जीवन धन्य केले. असे सद्गुरू जन्मोजन्मी लाभावे हीच ईशचरणी प्रार्थना. या ठिकाणी कांचन वरेकर पुणे यांनी लिहिलेला लेख पूर्ण होत आहे आणि आजचा वाचन भागही पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.